पांढरे तीळ खराब होऊ नयेत म्हणून तीळ मंद गॅसवर भाजून एका हवाबंद डब्यात साठवून ठेवा. वर्षभर खराब होणार नाहीत. मुळ्याचा रस पिल्यानं पित्ताचे खडे बनणं थांबतं. लिंबू सरबत बनवताना साखर विरघळायला थोडा फार वेळ लागतो, म्हणून साखर मिक्सरमध्ये बारीक करून स्टोअर करून ठेवा. म्हणजे पाहुणे जरी आले की झटपट लिंबू सरबत किंवा लस्सी बनवता येते. लहान मुलांना डाळ खिचडी बनवताना त्यामध्ये थोडीशी पालक चिरून टाका आणि वरून तूप टाका. पौष्टिक दाल खिचडी तयार होते. ज्यांच्याकडं फ्रीज नाहीत त्यांनी भाज्या स्टोअर करण्यासाठी भाज्या केळीच्या पानात गुंडाळून ठेवावी आणि केळीचं पान नसेल तर एखाद्या ओल्या रुमालात गुंडाळून ठेवा, म्हणजे भाज्या ताज्या राहतात. लहान मुलांचं वजन वाढवायचं असेल तर मुलांना बनाना शेक बनवून द्या. त्यामध्ये दूध, एक ते दोन केळी, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून शेक बनवा. यानं मुलांचं वजन वाढतं. सुक्कं चिकन किंवा सुक्कं मटण, अंड्याची बुर्जी बनवताना शक्यतो लोखंडी कढईमध्ये बनवा, चवीला खूप छान लागतात. पपई, केळी आणि लिंबूवर्गीय फळांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेला आतून पोषण देतात. याचं नियमित सेवन केल्यानं त्वचेला नैसर्गिक चमक येते. केस दाट होण्यासाठी खोबरेल तेलामध्ये मेथी दाणे टाकून ठेवा आणि ते तेल काचेच्या बरणीत भरून उन्हात ठेवा आणि मग त्याचा वापर करा आणि या तेलानं केसांना नियमित मालिश करा. केस गळणं बंद होऊन केस दाट होऊ लागतील. रक्ताची कमतरता, कंबर दुखी होत असेल, तुपामध्ये काजू, बदाम, अक्रोड, खोबरे, डिंक, थोडेसे मेथी दाणे वेगवेगळे तुपामध्ये भाजून घ्या आणि मग शेंगदाणे गूळ टाकून त्याचे लाडू बनवा. हे लाडू शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत. गुळाचा चहा पिल्यानं पचनक्रिया मजबूत होते. तुमच्या टाचा उकललेल्या असतील तर रात्री झोपताना कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून पाय पंधरा मिनिटं ठेवा. नंतर बारीक ब्रशनं टाचा घासून घ्या आणि पुसून त्याच्यावर कोणतेही फूट क्रीम लावा आणि सॉक्स घालून झोपा. यानं हळूहळू तुमच्या टाचा उकलेल्या कमी होतील. तुमचा चेहरा सुरकुत्यांपासून वाचवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावा. त्यामुळं चेहरा क्लीन राहतो आणि सुरकुत्या मुरमांपासून बचाव होतो. जर डोक्यामध्ये जास्त कोंडा झाला असेल तर एक कप दह्यामध्ये एक चमचा मध आणि एक चमचा मिरी पावडर मिक्स करून केसांना लावा आणि पंचेचाळीस मिनिटं ठेवा आणि त्यानं केस धुवा. यानं हळूहळू कोंडा आणि केसांमध्ये असलेली खाज कमी होत असते.